काय तुम्ही बघू शकता, आम्ही चाललोय आता जेवण बनवायला इकडे नदीच्या कडेला.
तुम तो ठहरे परदेसी.
आम्ही रानात आलोय. इकडे बघू शकता अं, दत्त्या आबाचा रान आहे हा पूर्ण.
शिवरामच्या वर.
इकडे बघू शकता, सगळी पोरं कामं धंद्याला करतात सगळी. इकडे बघू शकता, इकडे आम्ही बघू शकता कसा बॅनर उचललेला आहे. खूप पद्धतशीर मध्ये सगळी कामं करतो आम्ही पोरं. इकडे बघू शकता करण पाटील आणि तिकडे येत आहेत आमची बस. आणि इथे जागा बघा काय मोसम आहे, वा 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 वा. आणि नदीच्या साईडला पूर्ण मस्तपैकी पद्धतशीर काम होईल, भांडी बिंडी धुवून होतील. साईडला तुम्ही बघू शकता राईस भात झालेला आहे.
जाणार का? जाणार नाही. चमचा लागून एक दे, कुठला पण कुठला पण. झालं?
नाही, अजून बाकी आहे, अजून बाकी आहे.
नाही झालं अजून.
हे चिकन मध्ये जरा दाखव चिकन.
नाही माझा.
नाही, तर पाणी ठेवले.
पाणी आहे.
मग
हा आहे आहे आहे.
पांघरीला आल्या बटाट्याची भाजी बनवली. पाणी देऊ ते खोबरा नाही का? पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
व्हायरल नका रे करू.
दादा, ए दादा, तुम्ही कुक बद्दल काय बोलू शकता का?
कारभावचा खूप आहे, भेटेल दौरा डेकचे डायरेक्ट.
हो कुक साहेब, काय बोलता तुम्ही?
हे इथले वसरले ना ते बटाटे घालत त्याच्यामुळे
बटाटी खाणार. कोबी
त्यांना माहित नाही काय गोष्टीची.
माहित नाही, ते जास्त खातात म्हणून मसाला जास्त टाकला.
कोबीवाले येते.
तुम्ही बघू शकता इकडे धनगर आले. काका कुठले तुम्ही? काका कुठले?
हे पलवारचे
लग्न वगैरे झाले का? पोरा?
हो, चार एक पोरं आहेत ना बिल्डिंग मध्ये.
आठ वार गेलो कुंभाडे.
पाणी कमी पडले, तुम्ही बघू शकता. आम्ही चाललोय आता पाणी गवसायला. बघू इथे घर दिसतात. बघू दिलं तर कोणी चांगलंच आहे. दुकान तर नाही इथं आसपास. कसं गाव पण मस्त आहे एकदम कोकण एरिया. काहीच या साईडला आम्ही काकूंकडे आले, काकू देतात आम्हाला पाणी. आणि तुम्ही बघू शकता इकडे सुतारवाडीत आलेलो आहे. सामान बघा पूर्ण पद्धतशीर ठेवलेले आहेत, नांगर. आणि इकडे बघू शकता तुम्ही थंडावा वाटतो इकडे पूर्ण सुतारवाडीत, पूर्ण कोकण एरिया आहे. किती भारी वाटते बघा ना, कसं काय घर, पहिलेचे जुने घर आपल्याकडे पण असे होते.
कल्याण मध्ये कल्याण.
हे घे हर्ष पाणी.
हो, ते कल्याण आम्ही पाणी केलं होतो.
दुकान इथे कुठे नव्हतं त्याच्यामुळे बोल बघितलं तर दुकान पण आहे तिथे, बोल पाणी नसेल. साईडला लाईन लागलेली आहे, तुम्ही बघू शकता.
डोसा टाकणार असं ना.
Sorry sorry
plate घेतलेले आहे. ए बघा कारभावच्या कुकचा कसा लागतोय टेस्ट बघा.
माणूस दिले का? काल त्यांचे दोन
अरे बटाटीन पाव या होतोय.
बटाटे बोलतो म्हणत दिला जास्त रामदेव.
पारली तीन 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 अरे सूरज
चला चला, जेवण तुम्ही बघू शकता मस्तपैकी झालेलं आहे आपला चिकन भात. आणि या साईडला तुम्ही बघू शकता कोशमीर पण बनवलेली आहे आणि लिंबू पण आहे. चला इकडे बसलेले आहे पंक्तीला, जेवायला घेतलेला आहे मस्तपैकी.
माहित नसेल ना?
सर्व काय जण जेवत आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
तरी आमचा एक माणूस जेवला नाही. अजित कुठे आता?
हे बरोबर झालं का जेवायला?
एक नंबर
चिड हे कसा खारबावच्या याचा?
सुपला शॉट सर मागे
ए बोल ना, खारबावच्या कुकचा कसा आहे?
बघा अक्षय तिकडे जरा.
मला सगळं जेवल्यावर समजतं, असं काहीच समजे नाही.
तिकडे बाहेर निघ जरा.
अक्का जेवले असं टेस्ट नाही समजे ना?
हा, पैसे नाही समजत.
अच्छा चालेल चालेल, चांगली गोष्ट आहे. चला तो खारबावचा तिकडेच आहे कुक.
अक्का जेवते तू तू अर्धा जेवतो गावात.
तुम्ही बघू शकता नदीत मासे आहेत
आणि हे व्हिडिओ काढायला आले
आणि त्या टाकलेला आम्ही राईस टाकलेला आहे. ए कुठला चिकन राईस टाकले का साधा राईस?
मुर्गा
मग मुर्गा राईस आहे
फुकाट घालून घेतले फोन त्याचा.
का?
मग मोबाईल हप्त्यावर घेतले काहीच मी.
इकडे बघू शकता. हम्म
जर याने मोबाईल खालती घालवले यायला हप्ते यायला लावले.
बघ टाकला फोन. भिजली भिजली भिजली.
बिझी यायची बुंडी बुंडी भिजली यायची.
हे बघ हे बघ इथे मासे बघ, मासे बघ इथे छोटेसे मासे आहेत. मास तरी कवरा तुम्हाला. हे बघ किती मासे आहेत छोटे. त्या राईस हे मोठा ना वाहतील लपून लागतील. चला रे, भांडी बिंडी घासून झालेली आहेत. चला आता पॅकअप करूया या साईडला. चला आता डायरेक्ट बघूया कुठे निवासस्थान होतो. एकविराला तर जायचं आहे डायरेक्ट.
डायरेक्ट
चला
आई एकविरा मंदिर
एकविरा मंदिर कारला.
ओके ओके. आई तुझ्या भेटीला येतोय आम्ही.
रात्री बारा एक वाजता पोहोचणार आम्ही.
हम्म.
तरी सर्वांनी येण्यासाठी भेटीला या.
जर कोणी Omi bhoirचे फॅन असतील
काय
हा हा
उभे करून यावे ही नम्र.
तामाडे ग्रुपचे अध्यक्ष एकनाथ भोईराचे सुपुत्र येणार आहेत, तरी सर्वांनी मोठ्या परिस्थितीत उपस्थित आहे.
चला रे.
त्याचा मालक.
ए नाचाला कुतोले कुतोले जादा टाकू पार. चला, गुड नाईट गाईज. आता आम्ही चाललेलो आहे एकविराला. अजून पन्नास किलोमीटर आहे. चला, भेटूया तुम्हाला तिकडे. मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे आम्ही एकविरेमध्ये. तर काल रात्री आलो, एक एक दीड वाजता आलो आम्ही एकविरेमध्ये. तर तसंच झोपलो, भरपूर दमलेलो आणि आता चाललो दर्शनासाठी. तर आम्ही लास्टला आहे. किती जण आहे? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच जण लास्टला आहेत. बाकीचे गेलेत पुढं वरते. सर्व काही आणून ठेवलेलं आहे. अ, चार कोंबड्या आणलेल्या आहेत, प्लस चिकन आणलेलं आहेत. अजून अ, अजून त्यांना हे बी केलेले आहेत. बाकी येतील तेव्हा ते पोरं करतील. तर आम्ही सध्या आता ते तर गेले, त्यांचं दर्शन वगैरे झाले. तर आता आम्हाला आता आम्ही चाललो दर्शनासाठी. काय झाला? तर चला, तुम्हाला दाखवतो पुढे. आता आलेलो आहे मंदिराकडे. बरे माधुर. एकविरा माते की. आलेलो आहे आईच्या दरबारी. ते बघू शकता पब्लिक सिटी खूप छान. चला, तर आम्ही आता आलेलो आहे आतमध्ये. एकविरा माते की. आये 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 आये. गर्दी नाही जास्ती, पटापट दर्शन होईल मस्तपैकी छान असा.
शकता साहिल त्यांची मावशी आलेली आहे. साहिल, तुमची मावशी इकडे पण आले,
तिने सगळंच नाही, गोव्याला आलते तेव्हा बी सगळं नाही.
मग आता गोव्यावरनं इकडे कशी आली? चला आता होईल दर्शन. साहिल, मावशी आहे का बोलची?
विसरू नको त्यांनाही, त्यांच्या पाठीशी उभी राही.
चला, खूप छान दर्शन झालेलं आहे. तर आता खाली जाऊ, थोडे फोटो काढू, नंतर अजून जायचं आहे. खरं दर्शन झालं का नाही?
मी धर ना, मी बी नंबर असतो.
खरं ना? चला इकडे बघू शकता तुम्ही, इकडे बघू शकता खालीच खाली आहेत.
नंबर दर्शन भेटला आम्हाला. लाईन लाईन पण मस्त चाललेली होती आणि फास्ट फास्ट दर्शन पण खूप चांगलं झालं.
हम्म फटाफट
सिंगल लाईन मध्ये दर्शन झालं. आता थोडेसे पन्नास फोटो काढतो,
खूप छान दर्शन झालं, जास्ती गर्दी पण नव्हती. चला
थोडेसे फोटो काढतो आता.
ते घरांच्या घरां पैसे लावतात बैलांच्या. कोणच्या झोन लावले, कोणच्या पैसे लावले बापाने तुमच्या?
आपण विरुद्ध बैला चालवलेला आमच्या, म्हणजे बापाच्या वैशात आमचा ब्रिजर बैल होता, समोरचा हा मारी बैल होता.
हा, तुमचा बैल कुठला? हा हा हम्म हम्म
दोन्ही बैल चांगलं झुंजलं, म्हणजे तो नाही झुंजला, म्हणजे होतं चांगला संबंध.
हम्म
मग बापूस बोलत होता की बोलतो पैसे लावूया, त्या दोन चार हजार रुपये लावायची बात करायची, खिशात पाचशेच रुपये होते, पाचशेच लावलं.
हम्म मग किती लावले?
मग पाचशेचा हजार रुपये घेतला ना जिंकले.
तो आता दर्शन पण झालेलं आहे आमचा छान असा. आणि आता आम्ही चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता इकडे खायला पण घेतलेलं आहे. खायला तर आता तीन ठिकाणातून घेतले, गोवावरनं घेतले, मालवणमध्ये घेतले, तर आपल्या एकवीरवरून घेतले चिक्या आणि हे घेतले चेली.
एक नंबर पन्नास वाली चिक्की घेतले ना, चार वेळा व्हिडिओ टाकले.
किती
पन्नास वाली, पन्नास वाली
ते ऐसे तांबडे
बघ ना, पन्नास पन्नास जॉईंट कर ना, किती होतात?
हा
तुम्ही नाही घेतलं का तांबडे?
हा तू नाही घेतले?
पन्नास किती आहेत या?
हम्म किती आहे बघ.
एक दोन तीन चार पाच सहा, शंभर रुपये सारीले असतील ते.
पूरा घर जाएगा साला भोसड़ी वाला, पूरा घर जाएगा एक दिन का तेरा.
अजून तिकडे घेतले, गोव्यान घेतले, प्लस मालवणमध्ये घेतले.
आपला दोनशे रुपये हम्म घेतले एकशे पस्तीस रुपये.
हम्म हम्म चल दाखव दा, एकशे पस्तीस असल्यावर बघ फुकाटमध्ये देईल, न- नसतील तर चौऱ्याचे पैसे द्यायला लागतील.
अर्धा किलो खाल्लं ते.
हा.
अरे घरा असल्या होय चण्याच्या थंडा पितान नाही, गोव्यान गेल्यावर काजूवर पण थंडा पित होते.
काय ह्याच्या? <laughs>
कोण ये तांबडे?
तू तू डायरेक्ट करिअर चेंज करता, काजूवर पण थंडा पितान.
चला आता आता कोंबड्यांचं काय केले काय माहित नाही आपल्याला.
बाय बाय.
कोंबडा चिकन यांना नेऊन दिलेलं आहे, तर बघूया.
ते फोन करताय, फोन कर.
ते फोन करतात तुम्ही कधी येईल, आम्ही बोलू फोटो बिटो काढतोय आम्हाला अजून कोंबडा बिर्याणी.
बिर्याणी बनवले, कोंबडा बिर्याणी.
ओ my God, बघूया आता काय होतंय तिकडे, काय केलंय त्यांनी.
नाही, कबा biryani. हे आमचा कुक आहे, हे कुक आहे आमचा,
कधीपासून आम्ही होतो ते पहिले आलेले आहे त्यांचं.
कारभावचा खूप आहे.
कारभारचा कुक आहे. भेटेल तेवढं टाकते.
हा. नाही कारभावचा कुक पण आहे आमच्यासोबत. चला बघूया.
आणि तुम्ही बघू शकता आमच्या इकडे
हम्म. काय
रम्य असं वातावरण आहे.
साहिल गुरुनाथ भोईर उंबाडेवाला.
हा त्यांचं काय चला
गाणी बोलाय.
झाले.
बघू शकता कधी न चार पाच दिवस काम न करता आज बघा स्वतः दोघांनी काम घेतलं हाती. काही न काम करता दोन दिवस काय फक्त खाऊन पिऊन दिवस लोटल्यात. आज त्यांच्याकडे काम दिलेलं आहे यांनी सर्वांनी. चला मजबूत काम करत आहेत, बघू शकता तुम्ही. कधी वाटलं नव्हतं असं करतील.
इकडे बघू शकता चार कोंबड्या आहेत. हम्म कवा ना कोणी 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 तुम्ही बघू शकता चिकन फ्राय, व्हाईट चिकन बनवून घेतले आज. कारभावचा खूप घेतले. हे चिकन हे दाखव, मटन दाखव, मटन. कोंबडे कोंबडे बघू शकता कोंबडे. इकडे बघू शकता पब्लिक सिटी बसलेले आहे. टेस्ट केला का? झाले का? हो, साहिल टमाटे इकडे स्वतः हा घालात असं का ना, हात घालून घाल. हा घाल घाल हात घालून. हा पावर आका काय या ना, लेग पीस, लेग पीस आहे ना तो, घाल ना हात. हा. तुम्ही बघू शकता छान असा कोंबडा झालेला आहे आणि इकडे सलाड मस्तपैकी. आता जेवून घेऊ. चला या, तुम्ही पण जेवायला या मस्तपैकी. आकाशने पण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकट्याने बघा किती घेतलेले त्यांनी.
एकट्याने नाही रे, हे जोर्यो.
आणि काय ठीक आहे, आम्ही दोघांसाठी. चला जेवून घ्या.
घंटा एकट्याने.
बाबल्या जेवशील ना? हम्म, ठीक आहे, जेवा. आता आम्ही चाललेलो आहे एकविरेहून. जय. चला पुन्हा एकदा येऊ. आज झालेला कार्यक्रम पुन्हा एकदा सव्वीस जानेवारी झाला पाहिजे. जय. एक टामाट्या घेतले का? चला घेतले का? चलो
दादा.
या साईडला तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज किल्ला यांचा बनत आहे.
आवाज आहे, आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.